मातरम, वंदे भारत माता की जय।
पहलगाम हल्ल्याचा बदला, भारताकडून कठोर कारवाई, नवापुरात आनंदोत्सव. पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत सरकारने केलेल्या सडेतोड कारवाईचे नवापुरात तीव्र स्वागत करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी बसस्थानक परिसरात एकत्र येत आनंदोत्सव साजरा केला. दहशतवाद्यांविरोधात कठोर भूमिका घेत त्यांचा खात्मा केल्याबद्दल कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. भारत माता की जयच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. या प्रसंगी फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात आली. शिवसेना जिल्हा उपप्रमुख हसमुख पाटील यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की देशाच्या सुरक्षेसाठी कोणतीही तडजोड न करणाऱ्या आपल्या सैनिकांचे आणि केंद्र सरकारच्या कणखर भूमिकेचे अभिनंदन करतो. दहशतवाद्यांचा समूळ नाश होईपर्यंत ही लढाई थांबणार नाही. या आनंदोत्सवात शहर प्रमुख अनिल वारुडे, युवासेना उपजिल्हाधिकारी दिनेश भोई, सामाजिक कार्यकर्ते विजय, उपशहर प्रमुख फिरोज कुरेशी, संजय सोनवणे, प्रशांत पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आणि त्यांची ISI ही संघटना नेहमीच भारतामध्ये आतंकवाद्यांच्या माध्यमातून भ्याड हल्ला करत राहिलेली आहे. हिंदुस्थान हा देश गेल्या अनेक वर्षापासून आतंकवाद्यांशी झुंजत आहे. जसा हिंदुस्थान आतंकवाद्यांशी झुंजत आहे, तसा देश देखील आतंकवाद्याबरोबर झुंजत आलेला आहे. आज हिंदुस्थानने दाखवून दिलेलं आहे की आतंकवाद्यांच्या लढाईत आम्ही कुठेही मागे राहणार नाही. हिंदुस्थानने पाकिस्तानला देखील धडा शिकवलेला आहे की जर का तुम्ही आम्हाला छेडण्याचा प्रयत्न केला तर तुमची गय करणार नाही. आज रात्री जो हल्ला झालेला आहे, त्या हल्ल्याच्या माध्यमातून जगाला देखील हिंदुस्थानने इशारा दिलेला आहे की जर आतंकवाद जर कुठे जगभरामध्ये कुठे फोफावत असेल तर त्याला हिंदुस्थान सरकार हे पूर्णपणे सपोर्ट करेल आणि या आतंकवाद्याचा निषेध करणार आहे. गेल्या 22 एप्रिल रोजी पहलगाम येथे आमच्या 27 महिला भगिनी, माता भगिनींची आतंकवाद्यांनी हत्या केली आणि त्या हल्ल्याच्या माध्यमातून आमच्या माता भगिनींच्या, 27 माता भगिनीचे सिंदूर पुसले गेलेलं आहे. भारतीय सैन्य दलाने आणि भारतीय सरकारने ऑपरेशन सिंदूर हे राबवून आतंकवाद्यांना आणि पाकिस्तानला या निमित्तानं धडा शिकवलेला आहे. आम्ही शिवसेना UBT तर्फे आतंकवाद्यांच्या, पाकिस्तानच्या या ठिकाणी निषेध तर करतोय, परंतु भारत सरकार आणि भारतीय सैन्य दलाचा देखील आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे वंदे।